नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. महिनाभराच्या पाच रुपयांच्या अनुदानासाठी बारा भानगडी कशासाठी? दूध अनुदानाबाबत विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केला. दुष्काळ जाहीर पण मदत शून्य, मदतीच्या कामाची कार्यवाही लटकली कुठे? मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर प्राधान्याने सुरू असलेल्या सर्वेक्षणात सर्वच कर्मचारी व्यस्त असल्याने दुष्काळातील मदतीच्या कामाची कार्यवाही लटकली. इयर टॅग नसल्याने दूध उत्पादकांसमोर अडचणी, ग्रामीण भागात टॅग उपलब्ध नसल्याने मागणी. गल्ले बोरगावात परिसरात दोनच वेचणीत कापसाच्या पराट्या, अनेक ठिकाणी खर्चही निघाला नाही, शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. दुष्काळग्रस्तांच्या मदतीसाठी हवेत पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. सोयगाव तालुक्याचा जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव, चाळीस हजार सहाशे दोन हेक्टरचे नुकसान, बागायती क्षेत्र वगळले. हळदीला भाववाढीची चमक, मार्केट यार्डात तीन हजार दोनशे क्विंटलची आवक. सोयाबीनची घसरगुंडी चालूच, तुरीला मात्र भाव उत्पादनच नाही. दुष्काळी स्थितीमुळे तीनशे गावांमध्ये यंदा जलयुक्त व गाळमुक्तीची कामे. दुष्काळाची तीव्रता, जलयुक्तीची साडेपाच हजार कामे, दीड लाख घनमीटर गाळ काढला. दिव्यांगांना पाच लाखांपर्यंत कर्ज, वर्षाला दोन टक्के व्याज. अर्थसहाय्य योजना पाच योजनांसाठी कर्ज उपलब्ध. कांदा दर कोसळल्याने शेतकऱ्यांनी लिलाव बंद पाडले, सरकारचा निषेध. दीड तासानंतर लिलाव सुरळीत, दोन हजार रुपये भरपाई देण्याची मागणी. बाजार समित्या राष्ट्रीयकरण्या राष्ट्रीयकरणाच्या हालचाली, समिती स्थापन, पणन, महसूल आणि कृषी मंत्र्यांचा समावेश. संरक्षण उपायाअभावी शेततळी बनतायत मृत्यूचा डोह, सुरक्षा नियमावली बंधनकारक नसल्याचा परिणाम. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक मंदावली, शेतकऱ्यांचा सावध पवित्रा, दराच्या चढ उतारावर लक्ष. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.